नमस्कार बे पोट्टेहो, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्टेहो, आज आपण पाहणार आहे कुंभमेळ्यातला व्हायरल थरार. पण सगळ्यात पहिले पाहू का कुंभमेळा कुठं भरते आणि कशामुळे भरते. हे लक्षात ठेवा का एका दंतकथेद्वारे, म्हणजे दंतकथा आहे का, ठीक आहे, समुद्र मंथन चालू होतं, एक पहाड होता, त्या पहाडाले नागोबा गुंडाळून होता, शेपटीकडून ओढून राहिले होते राक्षस, ठीक आहे, आणि मुंडक्याकडून ओढून राहिले होते, त्या नागोबाच्या मुंडक्याकडून ओढून राहिले होते देव. देवाले म्हणते सूर, राक्षसाले म्हणते असुर. हे सूर असुराच्या त्या समुद्र मंथनाच्या लढाईतून काही हांडे बाहेर पडले, त्याच्यातला एक विषाचा हांडा बाहेर पडला. आता विष जर या पृथ्वीवर पडलं तर सगळे लोक मरण, या सृष्टीचा विनाश होईल. कोण पिन? तर देवही प्यायले तयार नव्हते आणि राक्षसही प्यायला तयार नव्हते. तर मग शंकरजीनं तो विषाचा घडा पेले आणि शंकरजी विषाचा घडा पेल्याच्या नंतर शंकरजीचा कंठ निया निया झाला, म्हणून शंकरजीचं नाव पडलं नीलकंठ. मग त्याच्यानंतर त्या समुद्र मंथनातून अमृताचा घडा निघाला आणि जो अमृत पिन तो अमर होईन. आणि तो घडा लागला राक्षसाच्या हातात आणि राक्षस, ठीक आहे, तो घडा घेऊन पळाले समोर आणि देवाले वाटलं का यायच्या हातात लागला तर बंद्या पृथ्वीवर राक्षसाची सत्ता येईन, म्हणून तो घडा त्याच्या हातून हिसकून घ्यायचा, म्हणून राक्षस पळे समोर न देव पळत होते मागं. त्या पळण्या पळण्यात त्याचे थेंब, ठीक आहे, त्या अमृताच्या घड्यातले थेंब जिथं जिथं पडले तिथं तिथं भरते म्हणते कुंभमेळा. अशी एक आख्यायिका आहे. पण ठीक आहे, त्या कुंभमेळा कुठं भरते तर त्याचे चार थेंब, चारीच्या चारी थेंब हे पृथ्वीच्या भोवताल फिरत होते. ठीक आहे, राक्षस समोर चालले होते आणि देव मागं, पण त्या चार थेंब भारतात पडले, तिथं कुंभमेळा भरते. दर एका ठिकाणी झालेला कुंभमेळा डबल 12 वर्षांनी येते. हा, ठीक आहे, हा महामहा कुंभमेळा आहे जो 144व्या वर्षानं इथं रिपीट होऊन राहिला. ठीक आहे, कुठं? इलाहाबाद म्हणजेच प्रयागराजले. ठीक आहे, इलाहाबादचं नाव आता प्रयागराज ठेवलं, म्हणून प्रयागराजले कुंभमेळा हा आयोजित करते. कुंभमेळा चार ठिकाणी आयोजित केला जातो. ठीक आहे, पहिलं, ठीक आहे, कुंभमेळा कुठं कुठं आयोजित केला जाते? तर कुंभमेळा आयोजित केला जातो गंगा नदीच्या काठावर हरिद्वार. ठीक आहे, कुठं? हरिद्वार, उत्तराखंड. दुसरं, ठीक आहे, प्रयागराज म्हणजेच इलाहाबाद. ठीक आहे, प्रयागराज ह्या गंगा त्रिवेणी संगमावर, गंगा यमुना सरस्वती. त्याच्यानंतर तिसरं ठिकाण, ठीक आहे, तिसरं ठिकाण उज्जैन, शिप्रा नदीच्या काठावर. आणि चौथं गोदावरी नदीच्या काठावर नाशिकले कुंभमेळा भरते, त्र्यंबकेश्वर नाशिक. ठीक आहे, अशा चार ठिकाणी समुद्र मंथन करताना अमृताचे थेंब पडले होते म्हणते. इथं सगळे या भारतातले जे काही जे लोक हिंदू धर्मांना मानते, ठीक आहे, ते सारे लोक येतात. पण ठीक आहे, इथं जो शाही स्नान शब्द आहे, ह्या शाही स्नानाचा शब्द हा अकबरानं आणला म्हणते. अकबरानं शाही स्नान चालू केलं. ठीक आहे, अशा काही पुस्तकात याचे दाखले सापडले का कुंभमेळा कधीपासून भरण्यात येते, तर हे जे शाही हा शब्द अरबी शब्द आहे, फारसी शब्द आहे. आणि जशी हज यात्रा असते, सगळे मुस्लिम हजला जातात, सगळे मुस्लिम तिथं एकत्र येतात, ठीक आहे, तसंच हिंदूंचं काही असलं पाहिजे म्हणून कुंभमेळा, ठीक आहे, भरल्या जाते. आणि कुंभमेळा, ठीक आहे, हे सनातन धर्म जो आहे, हिंदू धर्म, त्याच्या, ठीक आहे, त्याच्या कल्पनेतून जन्माला आलेला, ठीक आहे, हा कुंभमेळा आहे. पण कुंभमेळ्यात जिथं अमृताच्या घड्याचे थेंब पडले तिथंच भरल्या जाते. इथं चार ठिकाणी पडले. माय एक प्रश्न माया मनात आला का हे पृथ्वीच्या भोवताल राक्षस फिरत होते, एखादा ॲमेझॉनच्या जंगलात पडायला पाहिजे होता, ॲमेझॉन नदीच्या काठावर, म्हणजे आपल्याला ब्राझीलले जाता आलं असतं. एखादा थेंब हा मिसिसिपी नदीच्या काठावर पडायला पाहिजे होता, ठीक आहे, एखादा नाईल नदीच्या काठावर पडायला पाहिजे होता, म्हणजे आपल्याला इजिप्त गिजिप्त फिरून येता आलं असतं आणि तिथल्याही नदीत तिथपर्यंत आपल्या हिंदू धर्माचा प्रसार झाला असता. ठीक आहे, हे माय म्हणणं आहे. म्हणजे तुम्ही समजून घ्या मी का म्हणून राहिलो का आपला धर्माचा प्रसार तिकडं बी झाला असता, हिंदू धर्माचे झेंडे तिकडं गाडल्या गेले असते इजिप्त गिजिप्तमध्ये, ठीक आहे, का त्यालाही माहीत पडलं असतं का का असते कुंभमेळा बा. हे दोन चार थेंब तिकडं बी पडायला पाहिजे होते, ठीक आहे, या चार ठिकाणाच्या व्यतिरिक्त. आता आपण मुद्द्यावर येऊ या, ठीक आहे. आता आधुनिक तंत्रज्ञानाचं युग आहे आणि याच्यात या कुंभमेळ्याची खासियत अशी आहे का या कुंभमेळ्यात याले जे स्वरूप आता प्राप्त झालं आणि आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि रीलचा जमाना आहे, याच्यात कोण केव्हा व्हायरल होईल, ठीक आहे, आणि त्या व्हायरल झाल्यामुळे त्यांना किती त्रास होतो हे त्याचं त्यालेच माहीत राहते. प्रसिद्ध होणं लोकायले खूप चांगलं वाटते, पण हे तुम्हाला सांगतो, प्रसिद्ध झाल्यावर 6 महिने एक वर्षच बरं वाटते, त्याच्यानंतर मात्र धिंगाणा आहे. कारण प्रसिद्धी एका लिमिटपर्यंत ठीक आहे, अतिप्रसिद्धी आता ठीक आहे पचवता बी आली पाहिजे. अतिप्रसिद्धी झाली, ठीक आहे, अतिप्रसिद्धी झाली तर लोक इरिटेटसुद्धा होतात, पर्सनल लाईफ टोटली खतम होऊन जाते. मग आता इथं, ठीक आहे, हे IITian बाबा आहे. आता हे IITian बाबा याचं नाव आहे अभय सिंग, ठीक आहे, कोणाचं, या बापूसाहेबाचं नाव आहे अभय सिंग. आता अभय सिंग कॅनडामध्ये नोकरी करत होता 3 लाख रुपये महिन्याची आणि IIT Powai, ठीक आहे, मुंबईमधून, IIT Powai Mumbai, IIT Indian Institute of टेक्नॉलॉजीमधून aerospace इंजिनिअरिंगमध्ये पठ्ठ्यान डिग्री घेतली आहे. आता IITचे पोट्टे जे आहे ते पुरे खतरनाकच असतात, पूर्ण सर्किट हे का करण वेळेवर कोण्या नोकरीला लात मारण कुठं जाईन हे सांगता येत नाही. तुम्ही इस्कॉनच्या मंदिरात गेले तिथं वाढणारे पोट्टे IITचे राहते, मला विचार येते ते कपडे गिपडे घालून घेते आणि वाढायला लागते. ते थोडंसं जे पोरं अति हुशार असतात ते एक्स्ट्रा ऑर्डिनरीच असतात, ते कवा कोणतं डिसिजन का घेणे सांगता येत नाही. आणि अचानक हे IITian बाबा प्रसिद्ध झाले, बम ज्याच्या त्याच्या रील्सवर जेवढे जेवढे न्यूज चॅनलवाले जाते तेवढे तेवढे न्यूज चॅनल यायले कव्हर करण्याचा प्रयत्न करून राहिले. मग आता यायनं आईवडिलाले सोडलं, 30 लाखाची नोकरी सोडली, असं म्हणते का यायचं अफेअर होतं, त्या अफेअरपासून यायले धोका भेटला, तर यायनं डायरेक्ट, ठीक आहे, संन्यासच घेतला, यायनं नोकरी पोकरी सोडून दिली, प्रपंच कर्मकांड दूर, आपण आता अध्यात्माकडं वळू.
तर आता हे प्रसिद्ध झाल्यानंतर न्यूज चॅनलवाले अजून त्याच्या आतमध्ये गेले. हे ज्या आखाड्यात होते तिथून हाकललं यायले, आता हे दुसऱ्या एका आखाड्यात गेले आहे. ठीक आहे, आता जिथून हाकललं तिथचे संत म्हणून राहिले का हे गांजा पेतात, गांजाडी आहे. ठीक आहे, आता आम्ही का मानाचं, आमच्यासारख्या लोकायले प्रश्न आहे का आम्ही यायले बाबा म्हणायचं का गांजाडी म्हणायचं का यायले IITian म्हणायचं? ठीक आहे, आता हे नशेत देऊन ज्ञान पाजतात का शुद्धीवर ज्ञान पाजतात? कारण का ते जेव्हा कॅमेऱ्याच्या समोर राहते तेव्हा मले तरी असं वाटलं का हे नशेतच राहते बुवा. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्यासारख्या लोकांना, आपल्या पोरायनं कोणाचा आदर्श घ्यायला पाहिजे. जर, ठीक आहे, तुम्हाला साधूच म्हणायचं आहे तर IIT शिकून मायबापाचे पैसे खर्च करून काही मतलब नाही आहे. साधू बनायचं आहे तर, ठीक आहे, बिन शिकलेले साधू आहे आणि पैसे छापून राहिले तिथं. ठीक आहे, आता यायनं अध्यात्मासाठी यायनं, ठीक आहे, संन्यास घेतला का बा कुठंतरी शांती भेटली पाहिजे. पण शांती जर, ठीक आहे, तुम्ही व्यसनाधीन होऊन करत असाल तर मग ते शांती कशाची, त्याला शांती बिंती म्हणत नाही. ठीक आहे, मग हे तुम्ही, ठीक आहे, तिकडं कोण्या कुठं जाता आणि का जाता आणि कुठं गांजा पेता, लोकायले का माहीत आणि का कोणी का करून राहिले. आता आई वडिलाले त्यानं, ठीक आहे, चुकीच्या पद्धतीनं म्हटलं का आई वडील का करू शकते, आई वडिलांना काहीच नाही केलं, आई वडिलाले असं वाटते का मी नोकरीच करावं. अरे साहजिक आहे, ज्या मायबापानं पोसलं त्याला वाटणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आई वडिलाले दोष द्यायचं काम नाही. मी यायचे काही व्हिडिओ ऐकले तर तुम्ही IIT आहे, तुमचा आदर्श आहे मुलासमोर, पण तुम्ही IITत एरोस्पेस इंजिनिअरिंग करून या भारतात ठीक आहे, हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेडमध्ये नोकरी करायला लागत होती. ठीक आहे, तुम्हाला जर काही करायचं असेल, डॉक्टर APJ Abdul कलामांचं उदाहरण आहे का तुम्ही जर डॉक्टर APJ Abdul कलामांसारखं जर इथं काम केलं असतं, तुमची स्टोरी या देशातल्या प्रत्येक पोरांना आदर्श म्हणून ठेवली असती का. ठीक आहे, का लग्न नाही केलं, धोका भेटला तर, आणि देशासाठी सेवा केली. ठीक आहे, म्हणजे एवढा डोक्यावर परिणाम झाला का जर एखाद्या पोरीनं धोका दिला म्हणून म्या नोकरी सोडली आणि मी कुठं आलो, तर मी इकडं संन्यास घ्यायला आलो. पोरं हो, आदर्श कोणाचे पाहायचे हे पहा. IIT होऊन तुम्ही जर, ठीक आहे, एखाद्या पोरीनं धोका दिला, एवढं कमजोर, ठीक आहे, तुमचं मन असन, तुम्हारा दिल इतना कमजोर होगा तो प्रेमागिमात पडू नका. ठीक आहे, आपल्या मायबापाचं भवितव्य पहा, तुमचं भवितव्य पहा, या देशासाठी सेवा करा, मी एवढं सांगेन. ठीक आहे, आणि बाबा गिबा होऊन, ठीक आहे, भलं होते. सगळ्यात मोठा धर्मच या जगात सध्या आता बाबा होणे आहे. सगळ्यात मोठं म्हणजे, ठीक आहे, ए भाऊ, सत्तेच्या वर तर बाबा आहे आणि हे सत्तेधीश लोक, राजकारणी लोक ह्या बाबा लोकांच्या पाया पडायला जाते. ठीक आहे, म्हणजे असं समजा का हे बाबा लोक देश चालून राहिले का का आता या भारतात, मला असं वाटून राहिलं. त्याच्यानंतर, ठीक आहे, आपल्या, ठीक आहे, भारतामध्ये कुंभमेळा आताच भरत नाही, खूप पूर्वीपासून भरते. त्याच्यामुळे कुंभमेळ्याचा आताच प्रोपोगंडा केला बा आणि आताच, ठीक आहे, कुंभमेळा भरायला लागला असं बिसं काही नाही. ठीक आहे, मले असं आठवते का मी चौथ्या वर्गात होतो तेव्हापासून माया बाप न माई माय कुंभमेळ्याच्या शाही स्नानाला जात होते.
ठीक आहे, समजलं का? याच वर्षी म्हटलं माया बाबाले, तिथं जाऊ नका, तिथं अत्यंत दूषित पाणी यमुना नदीत आणि गंगा नदीत अत्यंत दूषित पाणी आहे, तिथून चर्मरोग घेऊन याल, कारण अत्यंत घाणेरडी नदी. तुम्ही व्हिडिओ पहा यूट्यूबवर यमुना नदीचे. यमुना नदी तिथे येऊन गंगेले मिळते. आणि ठीक आहे, या गंगा नदी जिथून आली आहे त्या सगळे शहराचं सांडपाणी त्या गंगा नदीत सोडतो. आपल्या नद्या स्वच्छ ठेवा. मी कुंभमेळ्याले जायच्या अगोदर मी एवढंच सांगेन तुम्हाला का तुम्ही, ठीक आहे, गंगेत पाप धुवासाठी जाऊ नका. तुम्ही केलेले पाप गंगेनं धुवून गंगा मैली करू नका. ठीक आहे, गंगा पवित्र आहे, तिचं पावित्र्य तसंच राहू द्या. आणि तुम्ही केलेले पाप गंगेत जाऊन धुता येत असन तर हे कधी शक्य होत नाही. इकडं पाप करायचे आणि ठीक आहे, इलाहाबादले प्रयागराजले जायचं आणि शाही स्नानात आंघोळ करायची आणि मिटले पाप, असं कधीच होत नाही. चांगले काम करा, चांगले कर्म करा. ठीक आहे, नाही कुंभमेळ्याले जरी गेले, समजलं का? एक म्हण आहे हिंदीत, 100 चूहे मारकर बिल्ली चली हज. ठीक आहे, 100 चूहे मारकर बिल्ली चली हज. ठीक आहे, इकडं 100, ठीक आहे, 100 उंदरं खाऊन बिजली हजले जात असन तर तिचं पाप पुण्य धुतल्या जाणार नाही. ठीक आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचं भजन आहे, कोंबडे बकरे खातो रे बाबान कशाला पंढरी जातो. ठीक आहे, कोंबडे बकरे खातो रे बाबान कशाला पंढरी जातो, नाही का? मग हे जे भजन आहे, हे गाजलेले भजन आहे, समजलं का? संत गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे, का तुमचं तीर्थक्षेत्र तुमचं गाव आहे, समजलं का? आणि ते गाव तुम्ही पंढरी करा, पंढरीत जाण्याची गरज नाही, असं त्यावेळेस संत सांगून गेले. इकडं पाप करायचे आणि तिकडं देवाच्या दर्शनाले पंढरीला जायचं, ठीक आहे. तर हे संतांना तेव्हा सांगितलं नाही, संतांना एवढंच सांगितलं का चांगले कर्म करा. त्याच्यानंतर एक पोरगी 16 वर्षाची तुफान व्हायरल होत आहे. कुंभमेळ्याचं व्हायरल सत्य आपण सांगत आहे आणि या कुंभमेळ्याच्या व्हायरल सत्यामध्ये प्रचंड व्हायरल होत आहे. पण इतकी व्हायरल झाली, इतकी व्हायरल झाली, हे रुद्राक्षाची माय विकत होती. हे पोरगी MPची आहे. MPवरून कुंभमेळ्यात रुद्राक्षाच्या माय इकाले आली, पण एका इन्फ्लुएन्सरनं, इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सरनं हिच्या डोळ्यावरून इले व्हायरल केली. एवढी व्हायरल झाली का खरंच हिचे डोळे, आणि हिचं नाव आहे मोनालिसा. एक मोनालिसा आहे जे इटलीची आहे, जे प्रसिद्ध झाली, तिच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य आहे आणि तिच्या डोळ्यावर भुवया नाही आहे. एक चित्र मोनालिसाचं आजही जगात प्रसिद्ध आहे. ठीक आहे, तशीच हे दुसरी मोनालिसा हिच्या डोळ्यावरून गाजायला लागली. आणि ठीक आहे, सावळ्या रंगाचे लोक हे जेवढं तेज त्याच्या चेहऱ्यावर असते तेवढं तेज गोऱ्या लोकांच्या चेहऱ्यावर राहत नाही, हे सत्य आहे. ठीक आहे, कृष्ण सावळा होता. कृष्ण या शब्दाचा अर्थच काळा आहे. कृष्ण म्हणजे काळा, कृष्णवर्गीय लोक म्हणते, म्हणजे जे निग्रो लोक राहते त्याला कृष्णवर्गीय. कृष्ण म्हणजे काळा. कृष्ण काळा काळा पाहिले होता म्हणून त्याची आई संस्कृतमध्ये त्याले म्हणे कृष्ण. ठीक आहे, समजलं का? म्हणून ठीक आहे, विठ्ठल सावळा आहे.
ठीक आहे, रामाची मूर्तीही सावळी आहे, आपले देवच सावळे आहे, आपलं ओरिजिनच सावळे आहे. तर हिचा जो चेहरा आहे, ठीक आहे, हा सावळ्या आहे आणि त्याच्यात तिचे डोळे इतके सुंदर आहे आणि त्याच्यात हे प्रचंड व्हायरल झाली मोनालिसा. पण एवढी व्हायरल होऊन एवढे मीडिया चॅनल तिच्यापाशी चालले, पण तिचं एक दुःख आहे का माये बाबा मले कुंभमेळ्यातून आता वापस पाठवत आहे. कारण विचारलं तिले तर ते म्हणते, कोणीच माई रुद्राक्षाच्या माळा विकत घेऊन नाही राहिले. माझे बहीण भाऊ आहे, त्याच्या रुद्राक्षाच्या माळा खपत आहे. बाकीचे सारे लोक मले प्रश्न विचारते, माय व्हिडिओ बनवते, पण माय कोणीही विकत घेत नाही. ठीक आहे, हे दुःख तिले सलून राहिलं, पण हे व्हायरल झाली. ठीक आहे, एवढी व्हायरल व्हाव, मी एवढीच इच्छा व्यक्त करतो का तिले बॉलिवूडमधून ऑफर याव आणि बॉलिवूडमधून ऑफर आल्यावर एक चांगली हिरोईन म्हणून गरिबाच्या पोरीले कुठंतरी वरतं न्याव, नाही तर व्हायरल झालं कुंभमेळ्यापुरतं आणि मग कोणती मोनालिसा आणि कुठली मोनालिसा काही लेणं देणं नाही, असं नाही झालं पाहिजे. जी मोनालिसा गरीब घरून आली आहे, जी रुद्राक्षाच्या माळा विकून राहिली, ते तेवढ्याच पुरती व्हायरल न होता तिले, ठीक आहे, बॉलिवूडमध्ये कुठंतरी अभिनयाले संधी दिली पाहिजे. या बॉलिवूडनं बॉलिवूडच्या हिरोईनले बस म्हणते, एवढी सुंदरता तिच्या चेहऱ्यात आहे, निरागस हास्य तिच्या चेहऱ्यावर आहे आणि त्या निरागस हास्यावर लोक भारतातले फिदा झाले, भारताच्या बाहेरचे फिदा झाले आणि त्या कुंभमेळ्यात प्रचंड व्हायरल झाली. तिच्या चेहऱ्यावर सुंदर तेज आहे, ठीक आहे, सुंदर तेज आहे आणि त्या सुंदर तेज, सुंदर हास्य आणि तिचे निरागस डोळे याच्यावर जग फिदा झालं म्हणून व्हायरल झाली. आणि असे लोक व्हायरल व्हायले पाहिजे असं मला वाटते. पण एक पुन्हा व्हायरल झाली, ठीक आहे, पहिलाच व्हिडिओ भारताच्या कुंभमेळ्यातला प्रचंड व्हायरल झाला. ही एक मुलगी आहे जिचं नाव आहे हर्षा रिचारिया. आता हे हर्षा रिचारिया कोण होय? ठीक आहे, ए भाऊ, हर्षा रिचारिया, आता हिचं रूप पहा तुम्ही, ठीक आहे, आदर्श घ्या हिचा. ठीक आहे, हे एक इन्फ्लुएन्सर होती, ठीक आहे, अँकर होती मोठी गाजलेली. आता हिनं, ठीक आहे, ए भाऊ, आता हिनं डायरेक्ट लोक म्हणजे व्हायरल करते तर अतिरेक करून टाकते. प्रत्येक इन्फ्लुएन्सर हिले फॉलो करून राहिला, प्रत्येक इन्फ्लुएन्सर हिचा व्हिडिओ भेटला पाहिजे, इथं मरमर करून राहिला कुंभमेळ्यात. शेवटी तिला इरिटेट झालं आणि तिनं, ठीक आहे, एका व्हिडिओतून सांगितलं का मी आता कुंभमेळा सोडून जात आहे. लोक काही प्रश्न करून राहिले, तिले चुकीच्या पद्धतीनं व्हायरल करून राहिले, तिचे जुने व्हिडिओ इंस्टाग्रामवरून काढून व्हायरल करून राहिले, पहिली कशी होती ना आता कशी. अरे भाऊ, तिनं, ठीक आहे, आता जर ते म्हणत असन का मी, ठीक आहे, साध्वी, आता तिच्या नावासमोर साध्वी लावून टाकलं. ॲक्च्युली ते म्हणते मी संन्यास घेतला नाही, मी केवळ आध्यात्मिक मार्गाचा, ठीक आहे, अनुकरण करून राहिली आणि मी या कुंभमेळ्यात कुंभमेळ्याची अनुभूती घ्यायला आली, आत्मिक शांतीसाठी आली आहे. मग तिले आत्मिक शांती घेऊ दे ना, तिले राहू दे ना कुंभमेळ्यात प्रेमानं. तुम्ही तिले व्हायरल करून, तिचे चुकीचे व्हिडिओ व्हायरल करून कायले अगं व्हायरल करताय? ते जे मोनालिसा आहे तिले चुकीच्या पद्धतीनं व्हायरल केलं, तिनं एका, ठीक आहे, एका TV चॅनलचा माईक फेकून दिला. अरे एवढं इरिटेट नका करू. एखादा माणूस प्रसिद्ध झाला, ठीक आहे, म्हणजे न्यूज चॅनलवालेच त्याला वरतं नेते आणि चुकीचं त्याला इरिटेट झाल्यावर एखादा माईक फेकला त्याला आपटून बी देते. इतकं खतरनाक सोशल मीडिया आहे. म्हणून सध्या हे प्रचंड व्हायरल होत आहे आणि हे तीन लोक खतरनाक व्हायरल होत आहे. त्याच्यात काही इन्फ्लुएन्सर, तिथं काटेरी बाबा होते, ते काट्यावर झोपत होते, बिचारे गोरगरीब होते, 2-4 रुपये भेटले असते. त्याच्यात पोट्टे तिथं त्याचा, ठीक आहे, बा तुम्ही पैसे कमावून नेता, अमकं करून नेता. अरे पैसे तर लय कमावून नेऊन राहिले तिथं लोकायले नाडू नाडू. मग त्याच्यावर लक्ष द्या. ठीक आहे. आता ते गोरगरीब काय नेत असन 10-15 रुपये, त्याच्यावर तुम्ही जर भडीमार करून राहिले प्रश्नाचा का तुम्ही बोगस बाबा आहे, अमकं बाबा आहे, काही पोट्टे काही बाबाईले विचारून राहिले, तुम्ही ह्या मंत्र सांगा, तो मंत्र सांगा. ठीक आहे. आता असे अनेक तिथं बाबा येतात. ठीक आहे, का त्याले कुंभमेळा एक संधी आहे पैसे कमवायची, ते येते आणि पैसे कमावून आपले घेऊन जाते आणि आपला तिकडं प्रपंच चालवते. त्याले बायको लेकरं आहे माहीत नाही आपल्याला का आहे. ठीक आहे. आता तिथं कुंभमेळ्यात आगही लागली. ती आग काही, ठीक आहे, काही लोक म्हणून राहिले का, ठीक आहे, आतंकवाद्यांना लावली, असं लावली, तसं लावली. जोपर्यंत त्याचा ऑथेंटिक डाटा येत नाही, त्याच्याशिवाय कोणीही अशा न्यूज भारतात पसरू नये. समाजासमाजामध्ये तेढ निर्माण होते आणि त्याच्यातून दंगली निर्माण होतात. भारत आपला देश आहे, 26 जानेवारी समोर आहे आणि आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपली जबाबदारी आहे, आपला देश आपण सांभाळून ठेवायचा आहे, आपल्या संस्कृतीला जतन करून ठेवायचं काम आपलं आहे. ठीक आहे. भलाही हे हिरोईनसारखी दिसून राहिली, मॉडेल आहे, ठीक आहे, मॉडेलसारखी दिसून राहिली, पण तिनं, ठीक आहे, हिंदू धर्माच्या आध्यात्मिक गोष्टीचा आनंद घेण्यासाठी ती कुंभमेळ्यात आली, कुंभमेळा अनुभवासाठी आली. तिथं तिले आत्मिक शांती भेटून राहिली, तिले जगू द्या, तिची पर्सनल लाईफ तिले जगू द्या, तिचं ते शांती घेऊ द्या तिले त्या कुंभमेळ्यात. तुम्ही तिले आगाऊचे व्हिडिओ तिचे जुने काढून तिले व्हायरल करून राहिले. शेवटी ती म्हणते का मी आता कुंभमेळा सोडून जाणार आहे, लोकांना मला चुकीच्या पद्धतीनं व्हायरल केलं. तर असं करू नका रे बाबा. ठीक आहे, तुमच्या हातात मोबाईल आहे, आपण काही कमेंट्स करतो घाणेरड्या घाणेरड्या, आपल्याकडून काही निवार पडत नाही, पण आपण दुसऱ्यावरच आपण ताशेरे हाणतो. तू का करतं हे पाय. ठीक आहे, तू व्हायरल होत नाही म्हणून काही कमेंट्स करायच्या, काही व्हिडिओच्या खालतं लिहायचं. ठीक आहे, अशा पद्धतीने करू नका. या कुंभमेळ्यात अनेक लोक व्हायरल होत आहे. चांगल्या गोरगरिबाच्या मुलाले संधी द्या, त्याले व्हायरल करा, जेणेकरून त्याच्या आयुष्याचं सोनं झालं पाहिजे. मी एवढीच प्रार्थना करीन. पण बाबा बनून, IIT शिकून बाबा नका बनू. IIT शिकून तुम्ही या देशासाठी इस्रो, DRDO, ठीक आहे, सेल, गेल, भेल भारत सरकारच्या कंपनी आहे, याच्यामध्ये काम करा आणि देशसेवेची संधी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. म्हणून बाबा बनण्यापेक्षा मी म्हणीन का शिकून देशाच्या सेवेत राहा. APJ Abdul कलामांसारखं उदाहरण घ्या आणि त्याच्यासारखं DRDO आणि इस्रोमध्ये जसं काम केलं तसा आदर्श घडवा आणि या जवान पोराले मार्गदर्शन करा, एवढंच मी विनंती करीन. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.